प्रशासनात पारदर्शकता आणि नागरिकांच्या वेळेची बचत करण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची संकल्पना. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात भेटीसाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी आणि प्रशासकीय कामकाजात अधिक सुलभता व पारदर्शकता आणण्यासाठी नंदुरबार जिल्हा प्रशासनाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या संकल्पनेतून नागरिकांना आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी थेट QR code scan करून ऑनलाईन वेळ निश्चित करता येणार आहे. या नागरिक स्नेही प्रणालीचे उद्घाटन परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी शिवांश सिंह यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. या नवीन प्रणालीमुळे नागरिकांना जिल्हाधिकारी भेटीसाठी कार्यालयात प्रत्यक्ष हेलपाटे मारण्याची किंवा वारंवार चौकशी करण्याची गरज भासणार नाही. केवळ आपल्या स्मार्टफोनवरून QR code scan करून उपलब्ध वेळेनुसार भेटीची वेळ निश्चित करता येणार आहे. आठवड्यातील प्रत्येक बुधवार आणि शुक्रवार या दोन दिवशी नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेता येईल. कसा वापराल हा QR code? Scan करा. जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा संबंधित प्रसिद्धी माध्यमांवर उपलब्ध असलेला QR code scan करा. वेळ निवडा. आपल्या सोयीनुसार उपलब्ध असलेली तारीख आणि वेळ निवडा. माहिती भरा. आपले नाव, संपर्क आणि भेटीचे कारण यासारखी आवश्यक माहिती नमूद करा. अर्ज सादर करा. माहिती भरल्यानंतर सबमिट बटणावर क्लिक करा. अर्ज सादर केल्यानंतर नागरिकांना त्यांच्या नोंदणीकृत ईमेल आयडीवर भेटीची वेळ निश्चित झाल्याचा संदेश तात्काळ प्राप्त होईल. नागरिकांना होणारे प्रमुख फायदे. वेळेची बचत. निश्चित वेळ मिळाल्याने नागरिकांना तासनतास कार्यालयात थांबण्याची गरज नाही. नियोजनबद्ध भेट. भेटीची वेळ निश्चित असल्याने कामाचे नियोजन करणे सोपे होईल. निश्चितता. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीची खात्री मिळेल, ज्यामुळे नागरिकांचा हेलपाटा वाचेल. अद्ययावत माहिती. काही अपरिहार्य कारणास्तव जिल्हाधिकारी उपलब्ध नसल्यास भेट रद्द झाल्याची किंवा नवीन वेळेची माहिती नागरिकांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. याप्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी म्हणाल्या, नागरिकांचा बहुमूल्य वेळ वाचवणे, प्रशासकीय कामात पारदर्शकता आणणे आणि संवाद प्रक्रिया अधिक सुलभ करणे हे या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासन अधिक लोकाभिमुख करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न राहील. या QR code प्रणालीच्या उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नवंदर आणि अंजली शर्मा, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी शिवांश सिंह, निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांच्यासह सर्व तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालयातील अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत असून नंदुरबार जिल्ह्याच्या प्रशासनाने तंत्रज्ञानाच्या दिशेने टाकलेले हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.